माध्यमातून मला हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पण पोहोचवायचं आहे की तुमच्याच मतदारसंघातली जी लोकं आहेत त्यांना दबावाखाली, दडपशाहीखाली घरं खाली करून, धोकादायक दाखवून, कोर्टामध्ये वाकडे तिकडे निर्णय आणून त्यांना बेघर केलं जात आहे. त्यांना बिल्डर, गुजराती मारवाडी बिल्डर यांच्या दडपशाहीखाली हे अधिकारी त्यांना बाहेर काढतायत आणि त्यांना घरं मिळतील का नाही याची शाश्वती नाही, प्लॅन नाही मंजूर. महानगरपालिकेला कोणताही अधिकार अधिकृत इमारती तोडण्याचा नाही आहे, धोकादायक जरी असल्या तरी त्या सील करण्याचा अधिकार आहे. त्यांचं कर्तव्य सील करण्यापुरते आहे, पाणी आणि लाईट कापण्यापुरती आहे. पण महानगरपालिकेचे अधिकारी असं वागतात जसं काय त्यांचीच बिल्डिंग, तेच त्या बिल्डरचे हे पार्टनर असे वागतात आणि अगदी जीवावर घेऊन, मनावर घेऊन रविवारी पण फोन करतात की उद्या आम्ही तुमची बिल्डिंग तोडणार. रविवारी कुठल्याही प्रकारचा आदेश, कुठल्याही प्रकारच्या सूचना देऊ शकत नाही. असं असताना जर असं होत असेल तर हे दुर्दैव आहे. आणि ते सुद्धा आमचे मराठा उपमुख्यमंत्री, आमचे ठाणेकर. तर माझं त्यांना आव्हान आहे ना की तुम्ही जर म्हणता की मी हे आहे, तर माझं आव्हान आहे त्यांना की तुम्ही फोडाफोडी करून राजकारण करू नका, लोकांना आपलंसं करा.
कोपरीतील सिंधी कॉलनीतील ही इमारत जी आहे, इमारत क्रमांक 16, तिला काहीतरी 73 वर्ष झालेली आहे आणि ती C1 कॅटेगरीत आहे असं महापालिकेचं म्हणणं आहे.
हा, सगळ्याच इमारती 73 साली झाल्यात, आमच्या इकडच्या पण झाल्यात, अख्ख्या ठाण्यातल्या झाल्यात 73 आणि अनेक ठाण्यातल्या सगळ्याच इमारतींचं मग स्ट्रक्चरल ऑडिट करा IIT मार्फत किंवा याच्या मार्फत, VJTI मार्फत, आणि जेवढ्या धोकादायक आहेत त्या सगळ्या खाली करा. करणार आहात का? किशन नगरला 200 इमारती आहेत अनधिकृत, खाली केल्या का अजून? का नाही केल्या मग? आणि त्या अनधिकृत आहेत, ह्यांच्याच मागे का लागलात तुम्ही? चूज अँड पिक. यांनी काय पाप केलंय मला सांगा या लोकांनी? कुठे जायचं त्यांनी? तुमच्याकडे आता करोडो रुपये पडलेत ना सगळ्यांकडे, द्या ना त्यांना प्रत्येकाने 50-50 लाख, त्यांना घरं घेऊन द्या.
काही खोट्या सह्या वगैरे देखील केलेल्या आहेत अशी देखील एक बातमी.
हो, आता तो एक सेक्रेटरी आहे, त्याचे वडील, ते त्यांच्या वडिलांची खोटी सही मारले नोटरी, ते नव्हतेच हजर, ते वारले आता. ते पोलीस स्टेशनला कंप्लेंट दाखल आहे, का पोलीस त्याच्यावर चौकशी करत नाही? मलिदा मिळालाय का पोलिसांना? कोपरी पोलीस स्टेशन मध्ये आहे ना ते दाखल, करत नाही दबावाखाली. राजरोसपणे गुंडगिरी चालू आहे इकडे, कायद्याची पायमल्ली झाली आहे, न्यायालय विकली जात आहेत, न्यायालय खरेदी केली जात आहेत, लोकांना त्रास दिला जातोय. आधीच लोक परेशान आहेत, भ्रष्टाचार, महागाई, GST, त्याच्यात आता लोकांची घरं बघा ना, याच्यात सगळेच जातीची लोक आहेत, याच्यात सिंधी आहेत, गुजराती आहेत, मारवाडी आहेत, marathi आहेत, सगळीच आहेत. मी marathi म्हटलंय, marathi टक्का, महाराष्ट्रात राहणारा marathi टक्का.
तुम्ही काय त्या गुजरातवरनं आणणार आहात लोक राहायला बिल्डिंग बांधायला? तुम्ही 2 BHK 3 BHK काढले, या लोकांनी जायचं कुठे? यांना यांची घरं द्यावीच काँग्रेसची मागणी आहे.
मागणी मान्य न झाल्यास नागरिकांसमोर काँग्रेसची पुढची भूमिका काय असणार आहे?
आडवं झोपणार सांगितलं ना आम्ही, आडवं झोपणार आणि त्या शहर विकासच्या अधिकाऱ्यांची अँटी करप्शन इन्क्वायरी लावणार. हा, आणि त्या बिल्डरची पण लावणार. तो GST भरतो की नाही, त्याने आणलेला पैसा कुठून आणलाय, त्याचे इन्व्हेस्ट केलेले पैसे कुठून, त्याने एवढे किती बिल्डिंगी बांधल्या. आम्ही एकदम खोलात जाणार, किती बिल्डिंगी बांधल्या, तो पैसा कुठून आणला त्याने इन्व्हेस्ट करायला. सगळं ब्लॅक वाईन शॉप्स, हे ज्वेलरी शॉप्स, हे सगळे राजकारणी, हा हप्ते घेतलेले सगळे, हे IAS IPS सगळ्यांचा पैसा आहे त्याच्यात, सगळ्यांचा पैसा होता असतो. त्यांचे लोढाकडे कोणाचे पैसे आहेत, हिरानंदानीकडे कोणाचे पैसे आहेत? ते काय इमानदारीने माणूस एवढा वरती येतो? इमानदारीने तुम्ही आम्ही का नाही वरती आलो? 100 कोटीचे मालक झालो, 200 कोटीचे, कुठे पैसे आपल्याला? आपल्याला घर घ्यायला लोन काढावे लागतात. हे कसे काय इमारती बांधतात टपाटप, कुठून येतात पैसे? That is our point.
Okay.